जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आता 15,000 जागांवरती पोलीस भरती होणार आहे. त्या संदर्भातला आता मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा, महाराष्ट्रामध्ये आज फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये अनेक निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्यातील काही महत्त्वाचे निर्णय बघा. महाराष्ट्र पोलीस दलात सुमारे 15,000 पोलीस भरती यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. गृह विभागामार्फत या संदर्भातला निर्णय घेण्यात आलेला आहे. सर्वांच्या सहमतीने यास परवानगी देण्यात आलेली आहे. त्यामुळे लवकरच भरती सुरू होणार आहे. त्यानंतर पुढचा एक निर्णय बघा, राज्यातील रास्त भाव दुकानदारांच्या म्हणजे रेशन दुकानदारांच्या मार्जिनमध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत शिधापत्रिकाधारकांना अन्नधान्य वितरणाचा म्हणजे अन्न नागरी पुरवठा विभागामार्फत या संदर्भातला निर्णय घेण्यात आलेला आहे. रेशन दुकानदाराचा पगार पैसे जे काय आहेत ते वाढणार आहेत, असा एक निर्णय घेण्यात आलेला आहे मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीमध्ये. त्यानंतर पुढचा काय निर्णय आहे बघा, आणखी एक, सोलापूर, पुणे, मुंबई हवाई प्रवासाकरिता व्हायबिलिटी गॅप फंडिंग निधी देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सामान्य प्रशासन विभाग, विमानचालन या संदर्भातल्या विभागाने हा निर्णय घेतलेला आहे. पुढचा निर्णय काय आहे? सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या अखत्यारीत महामंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध कर्ज योजनेतील जामीनदारांच्या अटी शिथिल करण्याचा निर्णय आहे आणि शासन हमीस 5 वर्षापर्यंत मुदतवाढ अशा संदर्भातला सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या विभागामार्फत निर्णय घेतलेला आहे. आता बघा, पोलीस भरतीबाबत सविस्तर असं आहे की महाराष्ट्र दलातील शिपायांची सुमारे 15,000 पदे भरण्यात येणार आहे. त्यासाठी 2024-25च्या पोलीस शिपाई भरती प्रक्रियेस मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. या भरतीमध्ये 2022 व 23मध्ये संबंधित पदांची विहित वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही एक वेळची संधी म्हणजे विशेष बाब म्हणून अर्ज करता येणार आहे व भरती प्रक्रियेत सहभागी होता येणार आहे. म्हणजे 22-23मध्ये ज्या उमेदवारांची जी भरती झाली त्यावेळेस ज्यांचं वय संपलेलं होतं त्यांना 1 वर्षाची आता ह्या भरतीसाठी संधी देण्यात आलेली आहे. याची सविस्तर अपडेट, सविस्तर माहिती आपण येत्या काही काळामध्ये जसे शासन निर्णय येईल तसे आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवत राहू. त्यानंतरचा एक निर्णय आहे बघा, महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळ, संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ यांच्या विविध योजनांतर्गत कर्ज प्रकरणातील जामीनदाराबाबतच्या अटी आणि शर्तींमध्ये सुधारणा करण्यास तसेच महामंडळांना देण्यात येणाऱ्या शासन हमीस 5 वर्षापर्यंतची मुदतवाढ देण्यास राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. या निर्णयामुळे लघु उद्योजकांना कर्ज घेण्याची प्रक्रिया अधिक सुटसुटीत होणार तसेच प्रलंबित प्रकरणे निकाली निघण्यास चालना मिळणार आहे. हा या निर्णयाचा फायदा होणार आहे. त्यामुळे जे काय या महामंडळाच्या संबंधित नागरिक असतील, अधिकारी असतील, त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय ठरणार आहे. त्यांना यातून फायदा होणार आहे. पुढचे असे काही निर्णय घेतलेले आहेत. तर बघा, पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो कोणते कोणते निर्णय आहेत. महामंडळाच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीतील महत्त्वाचे 4 निर्णय कोणते आहेत बघा. गृह विभागामार्फत महाराष्ट्रात पोलीस दलामध्ये 15,000 पोलीस भरतीस मंजुरी देण्यात आलेली आहे. दुसरा आहे अन्न नागरी पुरवठा विभाग, राज्यातील रास्त भाव दुकानदारांच्या मार्जिनमध्ये वाढ. सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत शिधापत्रिकाधारकांना अन्नधान्य वितरण करण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. हा दुसरा निर्णय आहे. त्यानंतर पुढचा तिसरा निर्णय बघा, विमानचालन विभागामार्फत घेण्यात आलेला निर्णय आहे. सोलापूर पुणे मुंबई हवाई प्रवासाकरता व्हायबिलिटी गॅप फंडिंग निधी देण्याचा हा एक निर्णय आहे. त्यानंतर सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागांतर्गत निर्णय घेण्यात आलेला आहे. कोणता? तर या विभागाच्या अखत्यारीत असणाऱ्या महामंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध कर्ज योजनेतील जामीनदारांच्या अटी शिथिल करण्यात आलेल्या आहेत. शिवाय शासन हमीस 5 वर्षांसाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यामुळे या महामंडळामार्फत जो कोणी कर्ज घेईल त्यांना आता जामीनदार देण्याची गरज लागणार नाही. कर्ज अगदी सहजरित्या उपलब्ध होणार आहे. अशा पद्धतीने महत्त्वाचे हे निर्णय घेण्यात आलेले. महत्त्वाचा मोठा निर्णय आहे पोलीस भरती. तर पोलीस भरतीची इत्यंभूत माहिती आपण सविस्तर माहिती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवत राहणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. हा निर्णय कसा वाटला मंत्रिमंडळाचा आजचा कमेंट करून सांगा. व्हिडिओ लाईक करा, सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.